नमस्कार, Deep news आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. भोस्ते घाटात डांबर सांडल्यामुळे मोटारसायकल घसरून अपघात. जेसीआय खेड आणि भारतीय स्टेट बँक शाखा खेड यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिर संपन्न. M I B girls high school and junior कॉलेजमध्ये दहावी बारावी उत्तीर्ण विद्यार्थिनींचा गुणगौरव सोहळा संपन्न. जिल्हा परिषद पुणे प्राथमिक शाळा वेरळ नंबर एकचे पदवीधर शिक्षक विश्वास यादव यांचा सेवापूर्ती सदिच्छा सोहळा संपन्न. महाराष्ट्र विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन तीस जून पासून मुंबईत सुरू. मुंबई गोवा महामार्गावर भोस्ते घाटात दुपारी साडेबाराच्या सुमारास मुंबईहून गोव्याच्या दिशेनं जाणाऱ्या डांबरानं भरलेल्या ट्रकमधील एक ऑइल टँक लिकेज झाल्यामुळे रस्त्यावरून जाणाऱ्या बाईक स्वाराचा घसरून अपघात झालाय. यामध्ये दोन बाईक स्वार किरकोळ जखमी झाले. या घटनेची माहिती समाजसेवक प्रशांत गमरे यांनी पोलिसांना दिली असता खेड पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. या प्रकरणी अधिक तपास खेड पोलीस करत आहेत. जेसीआय खेड आणि भारतीय स्टेट बँक शाखा खेड यांच्या संयुक्त विद्यमाने शिवतेज आरोग्य केंद्र खामतळे येथे रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरात एकूण पंच्याहत्तर रक्तदात्यांनी नोंदणी केली असून त्यापैकी पन्नास पात्र रक्तदात्यांचं रक्त स्वीकृत करण्यात आलं. रक्त संकलनासाठी रत्नागिरी येथील शासकीय रक्तपेढीच्या कर्मचाऱ्यांची टीम उपस्थित होती. या उपक्रमाचं आयोजन भारतीय स्टेट बँकेच्या सत्तरव्या वर्धापन दिनानिमित्त करण्यात आलं होतं. प्रत्येक रक्तदात्याला भेटवस्तू प्रदान करून त्यांच्या सेवाभावाला सलाम करण्यात आला. झोन अकराचे माजी अध्यक्ष अमोल क्षीरसागर यांनी रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. आपल्या रक्ताच्या काही थेंबांनी एखाद्याचा जीव वाचू शकतो, म्हणून सर्वांनी नियमित रक्तदान करावं असं आवाहन केलं. यावेळी जेसीआय खेडचे अध्यक्ष अमर दळवी, शाखा व्यवस्थापक राजकुमार तसेच जेसीआयचे माजी अध्यक्ष आणि सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सेक्रेटरी कपिल कोळेकर यांनी तर आभार प्रदर्शन नबील पोत्रिक यांनी केलं. या शिबिरासाठी शिवतेज आरोग्य सेवा संस्थेने आपलं केंद्र उपलब्ध करून दिल्याबद्दल जेसीआय खेडतर्फे त्यांचे विशेष आभार मानण्यात आले.
आज छब्बीस जून दो हज़ार पच्चीस को हम लोग जे सी आई खेड और स्टेट बैंक खेड के सहयोग से एक ब्लड डोनेशन कैंप का हम लोग आयोजन किए हैं। यह आयोजन स्टेट बैंक के सत्तरवीं सालगिरह जो एक जुलाई को होने वाली है, उसके उपलक्ष्य में हमने किया है। जे सी आई खेड ने इसमें बहुत बड़ा सहयोग किया है और उन्होंने इसे बहुत जल्दी और त्वरित गति से इसको प्रदान की है। हम लोग जे सी आई खेड और स्टेट बैंक खेड की तरफ से इस ब्लड आयोजन को सफल करेंगे और इसे जल्द से जल्द लोगों को जितनी सहायता हो सकती है, इसे पहुंचाने के लिए हम लोग कोशिश करेंगे। धन्यवाद।
जे सी I Khed Khed शहरामध्ये वेगवेगळे उपक्रम करत असते आणि सगळ्यात महत्त्वाचा उपक्रम म्हणजेच ब्लड डोनेशन कॅम्प. तर आपण म्हणतो रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान असतं. तर आज या ठिकाणी जे सी I Khed आणि state bank of India Khed यांच्या संयुक्त विद्यमाने या खेड शहरामध्ये हे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. तर मी तरी मी सर्व खेडवासियांना विनंती करतो की आपण जास्तीत जास्त संख्येने या शिबिराला प्रतिसाद द्यावा, जेणेकरून हे ब्लड ज्या गरजू लोकांना पाहिजे त्यांना आपण पुरवू शकतो. तरी पुन्हा एकदा मी खेडवासियांना आवाहन करेन की आपण या कार्यक्रमाला प्रतिसाद द्यावा. धन्यवाद.
नमस्कार. जे सी I Khed व भारतीय स्टेट बँक शाखा खेड यांच्या संयुक्त विद्यमानाने शिवतेज आरोग्य संस्था खेड येथे आज रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. खास उल्लेख करावासा वाटतो की भारतीय स्टेट बँक याचा सत्तरावा वर्धापन दिन आहे आणि या वर्धापन दिनाचं औचित्य साधून हा कार्यक्रम जे सी I Khed व भारतीय स्टेट बँक यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित केले करण्यात आलेला आहे. मला सांगावंसं वाटेल की रक्तदान एक श्रेष्ठ दान आहे, रक्तदान एक जीवनदान आहे. रक्त दिल्याने एका व्यक्तीचे प्राण वाचतात. म्हणून मी सर्वांना आवाहन करेन की प्रत्येकाने किमान वर्षातून एकदा तरी रक्तदान केलं पाहिजे. रक्तदान केल्याने आपल्या शरीरामध्ये देखील एक नवीन ऊर्जा निर्माण होते. त्याचप्रमाणे रक्त दिल्याने जो ज्याला र रक्ताची गरज असते त्या त्याला देखील हे रक्त दिल्याने त्याच्या आरोग्यामध्ये सुधारणा होते, त्याला एक प्रकारचं ते जीवनदान दिल्यासारखंच होतं. जे सी I Khed नेहमीच असे सामाजिक उपक्रम वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या भागामध्ये आयोजित करत असते. गेल्या एप्रिल महिन्यामध्ये देखील अशाच पद्धतीचा एक रक्तदान शिबिराचा कार्यक्रम जे सी I खेडने आयोजित केला होता. त्यावेळेला देखील खेडवासियांनी उदंड असा प्रतिसाद दिला. आज देखील खेडवासियांचा उदंड प्रतिसाद या रक्तदान शिबिरास मिळत आहे, याचं समाधान आम्हा सर्वांना वाटत आहे. मी पुन्हा एकदा भारतीय स्टेट बँक यांना मनापासून धन्यवाद देईन की आपण आज जे सी I Khed आणि आपल्या वतीने संयुक्त विद्यमानाने हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. पुन्हा एकदा सर्वांना आवाहन करतो की प्रत्येकाने रक्तदान रक्तदान हे केलं पाहिजे. आम्हाला नेहमीच शिवतेज आरोग्य संस्था जे सी आय खेडच्या सर्व उपक्रमांना कायमच सहकार्य करत असते. या संस्थेचे देखील मी मनापासून जे सी आय खेडच्या वतीने आभार मानतो आणि पुन्हा एकदा सर्वांना आवाहन करेन की प्रत्येकाने रक्तदान केलं पाहिजे. धन्यवाद. जय हिंद, जय जेसीस.
खेड येथील M I B girls high school and junior कॉलेजमधील फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये एस एस सी आणि एच एस सी परीक्षेत यशस्वी सर्व विद्यार्थिनींचा गुणगौरव सोहळा येथील ए ई कालसेकर कॅम्पसमध्ये संस्था अध्यक्ष ए आर डी खतीब यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. नामवंत लेखक आझाद चौगुले, अब्दुल रशीद परकार आणि प्राध्यापक दानिश गणी हे सपत्नीक उपस्थित होते. मुख्याध्यापिका रुबई कडवईकर मॅडम यांनी कार्यक्रमाचा हेतू स्पष्ट करताना पुष्पगुच्छ देऊन पाहुण्यांचं स्वागत केलं. इकरा नाडकर आणि ग्रुपनी स्वागत गीताचं गायन केलं. यशस्वी विद्यार्थिनींनी आपलं मनोगत व्यक्त केलं. मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थिनींना पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आलं. अब्दुल रशीद परकार यांनी मार्गदर्शन करताना गुरुचं महत्त्व समजावून देत राष्ट्रीय एकात्मता वाढीसाठी राबवण्यात येणाऱ्या उपक्रमाबद्दल प्रशालेचं कौतुक केलं. लेखक आझाद चौगुले यांनी शिक्षणाबरोबरच नैतिकता आणि प्रामाणिकपणे जीवन जगण्याचं आवाहन केलं. आपल्या अध्यक्षीय भाषणात ए आर डी खतीब यांनी संस्था आणि शाळेचा कारभार याची यशोगता सांगितली. चित्रीकरण आयशा खतीब आणि अफिया परकार, तर आभार प्रदर्शन झियाउर रहमान खान यांनी, तर सदब चिक्के यांनी सूत्रसंचालन केलं. राष्ट्रगीतानं कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा वेरळ नंबर एक चे पदवीधर शिक्षक विश्वास हरिश्चंद्र यादव यांचा सेवापूर्ती सदिच्छा सोहळा पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी वेरळ जांभुर्डे ग्रामपंचायत कार्यालयात संपन्न झाला. ग्रामपंचायत सदस्य तसेच मनसेचे तालुका प्रमुख निलेश बामणे यांच्या संकल्पनेतून प्रथमच शासकीय कर्मचाऱ्यांचा सेवानिवृत्ती कार्यक्रम ग्रामपंचायतीत घेण्यात आला. यापुढेही शासकीय कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्ती कार्यक्रम ग्रामपंचायत कार्यालयात घेण्यात येतील असं निलेश बामणे यांनी सांगितलं. या कार्यक्रमाला सरपंच वैभवी घाडगे, ग्रामपंचायत सदस्य निलेश बामणे, संतोष कदम, सौ सेजल शिंदे, ज्योती पिंपळकर, पोलीस पाटील संजय शिंदे, तंटामुक्ती अध्यक्ष अनंत गोवळकर, उद्योजक अनिल कदम, प्रवीण कदम, सेवानिवृत्ती आरोग्य सेवक भीमराव काळे, अंगणवाडी सेविका मदतनीस ग्रामपंचायत कर्मचारी आणि जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा वेरळ नंबर एक आणि नंबर दोन चे सर्व शिक्षक उपस्थित होते.
आज ग्रुप ग्रामपंचायत वेरळ जांभुर्डे, जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा वेरळ नंबर एक, जिल्हा परिषद शाळा वेरळ उगवतवाडी, तसेच सर्व पालक, अंगणवाडीताई, नंतर अंगणवाडी सेविका, मदतनीस, त्याचप्रमाणे ग्रामपंचायत सर्व सदस्य, कर्मचारी या सर्वांनी मिळून माझा जो आज सत्कार केला आणि ही एक जे ग्रामपंचायतीनं अतिशय चांगला उपक्रम हाती घेतलेला आहे की या गावामधून शासकीय कर्मचारी जेव्हा निवृत्त होईल त्याचा सत्कार आमच्या ग्रामपंचायतीमार्फत केला जाईल. आणि मला एक सार्थ अभिमान वाटतो की याचा पहिला मानकरी मी ठरलो आहे आणि आज माझा इथे सत्कार केल्याबद्दल मी सर्वांना खूप खूप धन्यवाद देतो.
खेड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पदाधिकारी कार्यकर्ते मेळावा आयोजित कार्यक्रमाचं नियोजन आणि निमंत्रण करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष माननीय श्री सुनीलजी तटकरे हे दिनांक एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता द ग तटकरे हॉल खेड येथे उपस्थित राहणार असून या कार्यक्रमासाठी शुक्रवार दिनांक सत्तावीस जून रोजी दुपारी एक वाजता तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सर्व सेलचे पदाधिकारी, तालुकाध्यक्ष, सर्व शहराध्यक्ष, तालुका आणि शहर महिला आघाडी अध्यक्ष, सर्व विद्यार्थी, युवक युवती, जिल्हा तालुका शहराध्यक्ष तसेच कार्यकर्ते आणि प्रमुख पदाधिकाऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यालय खेड येथे उपस्थित राहावं असं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष खेडचे अध्यक्ष संजयराव जाधव यांनी कळवलंय. महाराष्ट्र विधिमंडळाचं बहुप्रतिष्ठित पावसाळी अधिवेशन येत्या तीस जून ते अठरा जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीत मुंबई येथे आयोजित करण्यात आलं आहे. सव्वीस जून रोजी झालेल्या विधिमंडळ कामकाज सल्लागार समितीच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. या बैठकीला विधान परिषद सभापती राम शिंदे, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह अनेक नेते उपस्थित होते. शुक्रवार दिनांक सत्तावीस जून दोन हजार पंचवीस रोजी रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये जेईई, नीट आणि सीईटी यासारख्या स्पर्धात्मक परीक्षांमध्ये उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या तसेच सीबीएसई बोर्डाच्या परीक्षेमध्ये उत्तम गुण मिळवणाऱ्या इयत्ता बारावी विज्ञान आणि वाणिज्य शाखेच्या विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा संपन्न होणार आहे. या सर्व विद्यार्थ्यांना महाराष्ट्र राज्याचे गृह राज्यमंत्री आणि दापोली खेड मंडणगड विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार योगेशदादा कदम यांच्या हस्ते गौरवण्यात येणार आहे. सदर कार्यक्रमात सामाजिक कार्यकर्ते माननीय राजन इंदुलकर यांची उपस्थिती असणार आहे. या कार्यक्रमात सर्व पालक आणि विद्यार्थ्यांनी उपस्थित राहावं असं आवाहन रोटरी स्कूलचे चेअरमन बिपिनदादा पाटणे यांनी केलंय.
घरडा अभियांत्रिकी महाविद्यालयानं एक नवा इतिहास रचलाय. महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी मुंबई विद्यापीठामध्ये गुणवत्ता सिद्ध करत यंदाच्या प्लेसमेंट सत्रात देखील विशेष यश मिळवलंय. यंदाच्या शैक्षणिक वर्षात महाविद्यालयाच्या केमिकल विभागातील विद्यार्थ्यांची निवड नामांकित रसायन कंपन्यांमध्ये झाली असून घरडा अभियांत्रिकी महाविद्यालयाचं नाव आंतरराष्ट्रीय स्तरावर गाजलं आहे. ऋषिकेश साळुंके, मलिक मलाणी, अमर पालकर, दुर्वेश पाटील, सुयश राजेशिर्के, विवेक पाटील यांचं घरडा केमिकल्स लोटे, चंदन सकपाळ, सुयश देसाई, अहमद बुरुड, आदित्य सकपाळ, सुजल दळवी, जीवन सागवेकर, चिन्मय जाधव यांचं रोहा डायकेम, वैष्णवी देशमुख mahad येथील लक्ष्मी ऑर्गॅनिक, संजना पवार, श्रेयस कोंडाळकर यांचं ए बी मौरी लोटे आणि हितेश शेलार, आर्यन मोहिते यांचं विनती ऑर्गॅनिक्स लोटे या नामांकित कंपन्यांमध्ये सिलेक्शन झालंय. महाविद्यालयाच्या ट्रेनिंग आणि प्लेसमेंट विभागानं विद्यार्थ्यांना केवळ शैक्षणिक ज्ञान नाही तर व्यावसायिक जगतात कसं टिकावं याचं देखील प्रशिक्षण दिलंय. विभागानं विद्यार्थ्यांसाठी विविध प्रभावी सत्रे, मार्गदर्शन कार्यक्रम आणि कॅम्पस मुलाखतींच्या तयारीसाठी आयोजित केलेल्या कार्यक्रमांमुळे विद्यार्थ्यांना भारतातील सर्वोच्च कंपन्यांमध्ये करिअर घडवण्याची संधी मिळाली. घरडा अभियांत्रिकी महाविद्यालयाचे विश्वस्त प्राचार्य doctor Pramod Patil, training and placement head Sameer Tathare, chemical विभागाचे प्रमुख डॉक्टर सुनील कुलकर्णी आणि सर्व प्राध्यापकांनी यशस्वी विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं. महाविद्यालयाच्या ट्रेनिंग आणि प्लेसमेंट विभागाच्या अथक प्रयत्नांमुळे घरडा अभियांत्रिकी महाविद्यालय भविष्यात देखील अनेक यशस्वी विद्यार्थी घडवेल आणि त्यांचं नाव आंतरराष्ट्रीय स्तरावर झळकेल असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. भारताचा ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला यांनी एक्सिओम फोर मिशन अंतर्गत इंटरनॅशनल स्पेस स्टेशनकडे यशस्वी प्रस्थान करत इतिहासाच्या नव्या पानावर आपलं नाव अजरामर केलं. राकेश शर्मा याच्यानंतर अंतराळात झेप घेणारे ते दुसरे भारतीय ठरले आणि त्यामुळे हा क्षण केवळ एका व्यक्तीचा नाही तर संपूर्ण भारताचा विजय सोहळा आहे. ही मोहीम नक्कीच विज्ञान, धैर्य आणि नवभारताच्या स्वप्नांची उंच भरारी दर्शवणारी ठरेल. chiplun तालुक्यातील कळवंडे ग्रामपंचायत येथील अंतर्गत कामे तसेच गुहागर तालुक्यातील विविध ग्रामपंचायतीतील कामे, खेड तालुक्यातील कोतवली ग्रामपंचायत आणि एम I D C अंतर्गत गावातील नागरी सुविधांसाठी रायगड जिल्ह्याचे खासदार सुनीलजी तटकरे यांची या तिन्ही गावातील कार्यकर्ते आणि ग्रामस्थांनी भेट घेतली.
अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री छगनजी भुजबळ यांची नामदार योगेशदादा कदम यांनी मंत्रालय दालनात सदिच्छा भेट घेतली. या भेटीदरम्यान विभागाशी संबंधित विविध बाबींवर चर्चा करण्यात आली. यावेळी त्यांच्यासोबत शिवसेना उपनेते संजयराव कदम उपस्थित होते. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी deep vahini.